नमस्कार, AB मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. लोकसभेचे पडघम जोरात वाजतायत, उमेदवारांच्या याद्या फायनल होत आहेत. मात्र सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघाच्या लोकसभेचे पडघम आणि त्याची रंगतदार अवस्था जी आहे ते आपण सर्वच जण त्या ठिकाणी पाहत आहात. माढ्यामधून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपामध्येच असणारे सध्या तरी मोहिते पाटील हे मात्र त्या ठिकाणी नाराज झालेले आहेत. कार्यकर्ते आक्रमक आहेत आणि मोहिते पाटलांचं लढणं हे अनेकांना बळ देणारं असणार आहे. नेमकं काय घडलंय, नेमकं काय घडणार आहे याविषयीची या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी मागितल्यानंतर कार्यकर्ते उत्साहानं कामाला लागलेले होते. उमेदवारी मिळेल अशी खात्री सुद्धा मोहिते पाटलांना होती. मात्र मोहिते पाटलांना उमेदवारी डावलण्यात आली आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारीची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडली. त्यानंतर मोहिते पाटलांचे कार्यकर्ते अस्तित्वाच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी आक्रमक झाले. आपल्याला उमेदवारी नाही तर आपण भाजपमध्ये गेलेल्याचा फायदा काय, त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झाले. आणि जो युवा चेहरा पुढे गेलेला होता मोहिते पाटील कुटुंबियातून, धैर्यशील मोहिते पाटलांच्या रूपानं, त्यांच्यासाठी हर हर महादेव, आमची निष्ठा मोहिते पाटील परिवारावर असं म्हणत कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. करमाळ्यामधून त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी एक प्रकारे आपल्या प्रचाराचं रणशिंग फुंकलेलं आहे. गावभेट दौऱ्याला धैर्यशील मोहिते पाटलांच्या सुरुवात झालेली आहे. आणि हे जे मोहिते पाटलांचं लढणं जर अंतिम राहिलं, भले ते कोणत्या पक्षाकडून लढतील, त्या ठिकाणी अपक्ष उभा राहतील का, की त्यांचे कार्यकर्ते जे अपेक्षा व्यक्त करतायत त्या पद्धतीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात जाऊन तुतारी हातामध्ये घेत आहेत, हे सगळं पुढे होणार आहे. मात्र मोहिते पाटलांचं लढणं हे अनेकांना बळ देणारं असणार आहे. कारण करमाळा तालुक्यामध्ये आत्ताची आपण परिस्थिती पाहिली, काल परवा टेंभुर्णीच्या फार्म हाऊसवरती शिंदे बंधूंच्या बैठक झाली तर तिथं संजय मामा शिंदे होते, भाजपामध्ये रश्मी बागल त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि मग मोहिते पाटलांचे पहिल्यापासूनचे समर्थक असणारे आणि या दोघांचे विरोधक असणारे येणाऱ्या पुढच्या विधानसभेसाठी नारायण आबा पाटलांच्या गटासाठी मोहिते पाटलांचं आत्ताच लढणं हे बळ देणारं ठरणार आहे. तीच परिस्थिती माढ्यामध्ये आहे. माढ्यामध्ये बबनदादा शिंदेच्या विरोधात असणारे जे गट आहेत त्या गटांच्यासाठी मोहिते पाटलांचं लढणं त्या ठिकाणी फायद्याचं असणार आहे. शिवसेनेचे माढ्याचे संपर्क प्रमुख असणारे संजय कोकाटे यांनी त्या ठिकाणी शिवसेनेचा राजीनामा दिलेला आहे आणि आपण भाजपाच्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही असं सांगितलेलं आहे. त्या संजय कोकाटे असतील किंवा टेंभुर्णी असेल, करमाळ्याचा माढ्याचा काही भाग असेल, कुर्डुवाडे असेल, या ठिकाणचे यांचे शिंदे बंधूंचे जे पारंपरिक विरोधक आहेत त्यांच्यासाठी मोहिते पाटलांचं, धैर्यशील मोहिते पाटलांचं लढणं हे बळ देणारं ठरणार आहे. तीच परिस्थिती सांगोल्यामध्ये आहे. सांगोल्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे असणारे शहाजीबापू पाटील यांच्या विरोधात शेकापचे बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख ह्या देशमुख बंधूंच्या पैकी जोही कोण विधानसभेचा उमेदवार असणार आहे त्यांच्यासाठी ते लढणं महत्त्वाचं असणार आहे. कारण सांगोल्यामधून त्या ठिकाणी शहाजी बापूंच्या विरोधातला जो गट आहे त्या गटासाठी ही लोकसभेची निवडणूक लिटमस टेस्ट असणार आहे. याच्यामध्ये आपण कुठपर्यंत पोहोचतो आहे, कारण सांगोल्याचा शहाजीबापू पाटलांचा विजय हा 600-700 मतातला विजय आहे आणि त्यामुळे तिथं देशमुखांच्यासाठी, देशमुख बंधूंच्यासाठी ती जी लढाई आहे ती लढाई मोहिते पाटलांचं लढणं हे महत्त्वाचं असणार आहे. हीच परिस्थिती मानमध्ये आहे. जयकुमार गोरे आणि त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असणारी शेखर गोरे यांच्यामध्ये त्या ठिकाणी सातत्यानं राजकीय लढाई जी आहे ती होत आलेली आहे आणि त्यामुळं जर जयकुमार गोरे रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या बाजूने उभा राहिली तर शेखर गोरे आणि त्यांचा जो गट आहे त्या गटांसाठी मोहिते पाटलांचं लढणं हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. पुढच्या विधानसभेसाठी ते फायद्याचं असणार आहे. हीच परिस्थिती फलटण तालुक्यामध्ये आहे. आत्ताचे भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे पारंपरिक विरोधक असणारे, विधान परिषदेचे माजी सभापती असणारे, गेले अनेक वर्ष फलटणचं राजकारण ज्यांच्या भोवती फिरतं ते रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासाठी आणि त्यांच्या गटासाठी मोहिते पाटलांचं लढणं हे ताकद देणारं आहे. मोहिते पाटील किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर होईपर्यंत रामराजे हे त्यांचे बंधू संजीव बाबांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी संजीव बाबांच्या उमेदवारीपेक्षा त्यांना विरोधक जो आहे तो आपलासा त्या ठिकाणी वाटत आहे, त्यामुळेच ते शिवरत्नवरती आलेले होते. एकूणच मोहिते पाटलांचं लढणं हे माळशिरस तालुका मोहिते पाटील कुटुंबासाठी तर ते महत्त्वाचं ठरणारच आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी बळ देणारं ठरणार आहे. याहीपेक्षा माढा लोकसभेअंतर्गत येणारे करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, माण खटाव आणि फलटण या विधानसभा क्षेत्रामध्ये त्या त्या ठिकाणी असणाऱ्या जे प्रस्थापित आहेत आमदार आत्ताचे, त्यांच्या विरोधातला गट आहे, त्यांच्यासाठी बळ देणारं ठरणार आहे. नेमकं मोहिते पाटील काय करतात, मोहिते पाटलांचं लढणं हे कितपत त्या ठिकाणी योग्य ठरतं. शेवटी लोकशाहीमध्ये मतदार राजा आहे. नाईक निंबाळकरांच्या भाजपाचं कमळ फुलतं का मोहिते पाटील बंडखोरी करून त्या ठिकाणी तुतारी फुंकतात का अपक्ष लढतात आणि त्या ठिकाणी विजय खेचतात का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. विजय हार जीत कोणाचीही होईल, मात्र मोहिते पाटलांचं लढणं हे अनेकांना बळ देणारं ठरणार आहे. पाहूयात पुढच्या 10 दिवसामध्ये मोहिते पाटलांचं लढणं त्या ठिकाणी बळ देणारं ठरतंय का मोहिते पाटील भाजपाची वरिष्ठ नेते मंडळी समजूत काढून लढायला उपसलेली तलवार मॅन करतायत, याच्यावरती पुढचं बळ त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नेमकं काय वाटतं, मोहिते पाटलांना लढावं, त्यांचं लढणं हे कुणाकुणाला बळ देणारं ठरू शकतं हे सांगायला विसरू नका.